एका महिलेनं तिच्या प्रियकरासोबत मिळून पतीची निर्घृण हत्या केली. हत्या केल्यानंतर मृतदेहाचे तुकडे केले आणि ड्रममध्ये सिमेंट ओतून त्यात लपविले. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवऱ्याचा काटा काढण्यासाठी बायकोने प्रियकरासोबत पतीची निर्घृण हत्या केली. ही खळबळजनक घटना उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यात घडली. मिळालेल्या माहितीवरून सौरभ आणि मुस्कानचं काही वर्षांपूर्वी लग्न झालेलं होतं. दोघांनाही एक 5 वर्षांची मुलगी आहे. सौरभ हा लंडनमध्ये एका मॉलमध्ये नोकरी करतो. तो 24 फेब्रुवारीला ब्रह्मपुरीतील इंदिरानगर येथील मास्टर कॉलनीत घरी परतला होता. आपल्या पत्नीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी परतला होता. मोठ्या थाटामाटात पत्नीचा वाढदिवस साजरा केला. यानंतर 4 मार्चला पतीच्या जीवावर पत्नी उठली. रात्रीच्या वेळेस मुस्काननं आपल्या पतीच्या जेवणात काही अंमली पदार्थ मिसळले, ज्यामुळे सौरभ काही क्षणातच बेशुद्ध पडला. त्यानंतर शेजारी राहणाऱ्या प्रियकराला मुस्कानने बोलवून घेतलं. दोघांनी मिळून सौरभच्या छातीवर चाकू भोसवून हत्या केली. नंतर धारदार शस्त्रांनी मृतदेहाचे तुकडे केले व मृतदेहाचे तुकडे सापडू नये त्यांनी प्लॅन केला. एका ड्रममध्ये सिमेंट ओतले आणि त्यात मृतदेहाचे तुकडे लपवले. 4 मार्चला पतीची हत्या केल्यानंतर 5 मार्चला ती आणि तिचा प्रियकर दोघेही शिमला फिरायला गेले. शिमलाहून परतल्यानंतर मुस्कानच्या कुटुंबाने जावई सौरभच्याबद्दल विचारणा केली असता पतीची हत्या केली असल्याचं तिनं कबूल केलं. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुस्कान आणि तिच्या प्रियकराला बेड्या ठोकल्या आहेत.